चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हा टी टाईम केक. हा टुटी फ्रुटी केक अगदी सोप्या पद्धतीने तयार होतो आणि खायला खूप छान लागतो. यात मैद्याचा वापर न करता अगदी घरातल्या साहित्यातनं हा केक तयार केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा किती दिसायला छान वाटतो, अगदी टोस्टसारखा हा दिसतो. तर हा केक मी एक वाटी रव्यापासून बनवलेला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर साहित्य बघणार आहोत. एक वाटी रवा घेतलेला आहे, मी बारीक रवा घेतलेला आहे. हवं तर तुम्ही जाड रवा घेऊ शकतात. तर रवा बघू शकता या पद्धतीने घेतलेला आहे मी. एक वाटी रवा आहे. तुम्ही घरातलं मोजमाप म्हटलं तर मी वाटीचं माप दाखवलेलं आहे. वाट्या सर्वांकडेच अवेलेबल असतात. टुटी फ्रुटी घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे पाऊण वाटी. साखर नसेल वापरायची तर तुम्ही गूळही वापरू शकतात. तर तेल इथं मी अर्धी वाटीपेक्षा पण कमी घेतलेलं आहे. दूध घेणार आहोत पाऊण वाटी. अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. तर इथं वन टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही इनो पण वापरू शकतात. आता हे तर झालं आपलं सर्व साहित्य. तर आता याची तयारी तर आपली झालेली आहे. तर कढई प्री हीट करून घेणार आहोत. ही तयारी आधी करून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण बॅटर बेक करायला ठेवतो तेव्हा घाई गडबड होत नाही. आता हा केक टिन घेतलेला आहे, याला तुपाने ग्रीस करून घेणार आहोत. हवं तर तुम्ही साधा स्टीलचा डब्बा पण घेऊ शकता. तूपही लावू शकता, तेलही लावू शकता. तेल लावल्यानंतर फक्त पिठाने डस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा टिन तयार होऊन जातो. आता मी साधा पेपर घेतलेला आहे, त्याला परत याच पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे. तर ही पूर्वतयारी केली म्हणजे आपल्याला सोपं होतं. तर आता आपण मिक्सरच्या भांड्या घेतलेल्या आहे, यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. यातच साखर घालणार आहोत. दही घेतलेलं आहे अर्धी वाटी, तेल पण घेतलेलं आहे, व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे. केसरचे धागे घालून घेणार आहोत, असले तर घाला, नसले तर काही हरकत नाही. आणि व्हॅनिला एसेन्सच्या ऐवजी तुम्ही वेलची पूडही घातली तरी पण चालते. एक वेळेस फिरवून घेतलं मिक्सरमध्ये. आता दूध घालणार आहे, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा आणि जे उरलेलं दूध होतं ते घालून घेतलेलं आहे. आता याला मिक्सरला फिरवून घ्या तुम्ही. या पद्धतीने हे पीठ तयार होतं. बघू शकता तुम्ही, जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. टुटी फ्रुटी घेतलेली आहे, यावरती मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, टुटी फ्रुटी खाली केकच्या भांड्याच्या तळाशी जाऊन बसत नाही, सर्वत्र व्यवस्थित पसरते.
आता हे जे बॅटर आपण पीठ तयार करून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर सर्वच आपण चमच्याने पुसून पासून म्हणजे व्यवस्थित हे बॅटर पूर्ण काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. आणि जी टुटी फ्रुटी होती ती घालून घेणार आहोत. थोडी घालून घ्या आणि थोडी जेव्हा आपण केक टिनमध्ये घालू टाकू तेव्हा घालायची आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि जो केक टिन तयार करून घेतलेला आहे त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. ही करताना ही प्रोसेस जरा लवकरच करायची, कारण की यामध्ये आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातलेला आहे, ते एकटीव होण्यासाठी ही प्रोसेस जरा लवकर करावी लागते. आता हे थोडं टॅप टॅप करून घ्यायचं आणि जी कढई प्रीहीट करून घेतली होती त्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कढईच्या झाकणाला मी पेपर लावून घेतलेला आहे, म्हणजे वाफ जाणार नाही. आता हे बेक होण्यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतात. याला मध्ये आधी अजिबात उघडायचा नाही, नाहीतर काय होतं केक असतो ना त्याला वरच्या ज्या कडा असतात त्याला क्रॅक जातो, म्हणून जेव्हा पण बेक करणार तेव्हा मध्ये आधी उघडू नका. आता तुम्ही बघू शकता किती छानपैकी आपला केक तयार झालेला आहे. पंचेचाळीस मिनटं लागले इथं. आता याला थंड होऊ देणार आहोत दहा मिनटं. दहा मिनटानंतर मी याला याचे जे साईड आहे ते सैल करून घेतल्या. तर याचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे, अगदी टोस्टसारखा. यावरचा पेपर काढून घेतला आणि याचा स्पंजही बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे. आता याला कट करून घेणार आहोत. तर सुरीने व्यवस्थितपणे कट करून घ्या. तर हा केक मुलांसाठी खूप छान आहे आणि पौष्टिक पण आहे, जास्त भांड्यांचा पसारा पण होत नाही आणि अगदी लवकर तयार होतो. तर हा केक तुम्ही फ्रीजमध्ये सात ते आठ दिवस टिकवू शकतात, मुलांना डब्यातही देऊ शकतात. तुम्हाला जर नुसत्या रव्याचा नसेल बनवायचा तर तुम्ही गव्हाचं पीठ अर्धी वाटी घालायचं, नाहीतर मग अर्धी वाटी मैदा, तोही खूप छान तयार होतो. पण हा रव्याचा केक अगदी पौष्टिक पण आहे आणि मुलांना पचण्यासाठी खूप हलका आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो बाहेर ब्रिटानियाचा केक मिळतो तो पण टुटी फ्रुटीचा असतो, पण त्यात मैदा असतो आणि तो प्रिझर्वेटिव्ह असतो. तर हा घरच्या घरी लवकर पण तयार होतो आणि तुम्ही मुलांना डब्यात पण देऊ शकतात. रव्याचा असल्यामुळे हा पौष्टिक पण आहे, मुलांना आपण बाहेरच्या वस्तू टाळता पण येतात यामुळे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Yogita's Recipeला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीला.